विटेच्या मधून बघा गॅप सोडलाय बघा समोरचा. आता तो गॅप कशासाठी आहे? लाकडी होता ना त्याला, विटेला लाकडाचा पूर्ण गॅप होता आणि त्याच्या आतमध्ये लाकडी बांधकाम ना, आणि लाकडी वासा जसं आपण म्हणतो, आणि त्याच्या वरच्या अंगाला बघा होलं सोडलेत बघा दोन्ही बाजूला, त्याच्या आतमधून लाकडी बांधकाम होतं ना पूर्ण. याला दुमजली दासी ओटा होता, त्याच्यावरती पण दुसरं बांधकाम होतं. मग दासी मालाच्या समोर अशी याच्यावरती लाकडी बांधकाम, मध्यभागी बघा दिवे लावण्यासाठी जागा दिसते बघा पंत्या, याच्यातून दिवे लावायचे ना. हे दासी माल पाहिले तर समोर इथे बोर्ड लिहिलं बघा धान्य कोठार. पहिला खड्डा आहे ना, तुम्ही आतमध्ये नंतर बघायला जाणार आहे. बावीस फूट पहिला खड्डा खोल आहे, दुसरा आहे तो वीस फूट आहे आणि तिसरा आहे तो पंधरा फूट खोल. रायगड किल्ल्याला एमर्जन्सी जर शत्रूने वेढा दिला तर वरच्या लोकांना तीन महिने पुरेल एवढा धान्य साठा त्याच्यात मध्ये केला जायचा. हा धान्य साठा कधी जाळला? ज्यावेळेस जुल्फिकार खानाने रायगडाला अजगरी वेढा मारला तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद ला. गडाच्या पायथ्यापासून सोळा किलोमीटरची गडाला प्रदक्षिणा आहे. रायगड प्रदक्षिणा काही शिवभक्त मारतात, एक दिवस लागतो प्रदक्षिणेला. सोळा किलोमीटरचा प्रदक्षिणा पूर्ण गडाला वेढा मारला आणि नंतर आपले राजाराम राजे वाघ दरवाजे निसटले. बघा इतिहासामध्ये तुम्ही वाघ दरवाजा ऐकला असेल, जर वेळ वाचला तुमच्याकडे तर आपण वाघ दरवाजा म्हणजे इमर्जन्सी सुटकेचा मार्ग आहे. जवळपास आपल्याला तीनशे फूट दरीमध्ये उतरावं लागतं, त्यावेळेस वाघ दरवाजा पाहण्यासाठी मिळतो. बघा वाघाचं काळीज असेल तर तो माणूस तो कडा उतरू शकतो, असा वाघ दरवाजा आहे. राजाराम राजे वाघ दरवाजा किंवा चोर दरवाजा, जर तुम्ही दरवाजापर्यंत पोहोचला आणि दरवाजा खाली उतरायला घेतला तर खालपर्यंत सुखरूप पोहोचलात तर पोहोचू शकता, नाहीतर दरीमध्ये पडून मृत्यू देखील होऊ शकतो, असा वाघ दरवाजा आहे. याच्यात मध्ये महाराजांच्या काळात धान्य साठा, पण महाराजांच्या नंतर गडावरती पेशवे आले. सतराशे तेहतीस ला पेशव्याने याचा वापर केला, काळ कोठरी कायद्याला डांबलं, चोरी केली, लबाड केली, फितुरी केली, गद्दारी केली, गद्दारा क्षमा नाही. सात दिवस आतमध्ये रामायचं, आठव्यास तो कैदी कबूल नाही आला, काय केलास तर टकमक टोक जो पॉइंट आहे ना तिथून कडेलोट केलं जायचं. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी एकालाही कडेलोट केलं नव्हतं आणि छत्रपती संभाजी राजाने एकालाही सोडलं नाही, कारण की त्यांच्या काळात फितुरी वाढली ना. स्वराज्याला फितुरी जमणार नाही, आपल्याला माणसं नसली तरी जमतील, पण स्वराज्यात गद्दार नकोत. म्हणून अनेकांना टकमक टोकावून कडेलोट केलं, काही ना हत्तींच्या पायाखाली दिलं. संभाजी महाराजांचा इतिहास वाचू ऐकू तेवढाच कमी आहे, कारण की नऊ वर्षाचं रायगडावरती वास्तव्य आहे आणि या नऊ वर्षामध्ये एकशे तीस लढाई लढले, पण एकही लढाई न हरणारा एकमेव राजा म्हणजे छत्रपती संभाजी राजे होते. म्हणजे कल्पना करा, स्वतः औरंगजेब त्याचं सिंहासन त्यागून खाली बसला होता. का बसला होता हो? त्याला देखील कारण आहे. मराठ्यांचा राजा, मराठ्यांच्या राजांसमोर ते झुकले होते. काय म्हणतायत त्यांच्या, त्याने कविता रचली जुल्फे, त्याने काय म्हणतायत, उस का, कापर शिवाने एक संभा को पैदा किया, वैसा एक संभा हमारे घर में पैदा तो पूरे हिंदुस्तान पे राज करते. कारण की संभाजी राजे ज्यावेळेस आठ नऊ वर्षाचे असताना त्यांच्याकडेच होते ना चाकरीला.
त्यांच्या युद्धकळा शिकून त्यांनाच पूर्ण त्यांच्या त्या संभाजी महाराजांसमोर ते झुकले. म्हणजे कल्पना करा, एका संभाजी महाराजांचं आयुष्य अजून जर दहा वर्ष असतं तर आपल्याला एक वेगळा इतिहास आपल्याला पाहण्यासाठी मिळाला असता. बघा, फक्त त्यांना एक किल्ला जिंकता आला नाही, मुरुड जंजिरा, जो पद्मदुर्गाच्या बाजूला एक मुरुड जंजिरा जिंकलाच होता, पण काय स्वराज्यात समजलं की रायगडावरती वेढा पडलाय. मुरुड जंजिरापेक्षा आपल्याला रायगड महत्वाचा आहे, कारण की राजधानी आहे. राजधानी आपल्याला दुसऱ्याच्या हातात देता येणार नाही, म्हणून इथे आल्यानंतर समजलं की गडाला वेढा पडला नाही, म्हणजे आपलीच लोक फितूर झाली ना. फितुरीच्यामुळे आपल्याला जंजिरा जिंकता आला नाही. हे महाराजांच्या काळातली धान्य कोठार, कोटरांच्या खाली हे जे वाडी दिसते बघा समोरची खाली, हे महाराजांचं अष्टप्रधानांची वाडी आहे. तुम्ही महाराजांचं मंत्रिमंडळ ऐकलं असेल, त्याच्यामध्ये कोण असायचं? न्यायाधीश, सुमित, अमात्य अशा पदव्या असायच्या. न्यायाधीश वर्ग, न्यायाचा न्याय न्यायनिवाडा. महाराजांची जे महाराजांच्या काळात आठ मंत्री कोण? अनाजी पंत, हंबीरराव मोहिते, रामचंद्र त्रिंबक, रामचंद्र नीलकंठ, निराजी रावजी, रघुनाथ पंडित यांचं मेन कार्यालय. थोडक्यात आताचे मंत्रिमंडळ आपलं कुठे? दिल्लीला, कारण की दिल्ली रायगड होती ना. स्वराज्याची मेन काम काज इथून चालायची. याला अष्टप्रधानांची घरं देखील म्हटलेलं आहे. हे धान्य कोठार, रोफेनी लोक आहेत ना, समोर गेट दिसतं बघा, या दरवाजाने आतमध्ये येतात, मेना दरवाजा म्हणतात. महाराजांच्या काळात राण्यांचे मेने यायचे ना, ते इकडून यायचे, म्हणून या दरवाजाचं नाव मेना दरवाजा आहे. आपण पालखी दरवाजाने आलो ना, पालखी दरवाजाने पुरुष यायचे, मेने यायचे कुठून? राणीमालाच्या खालून वाट आहे. एका माणसाला आपण लावलं बघा तिकडून, तशी ती वाट गेली, ती लोक तिथून मेनाने आतमध्ये प्रवेश करायची. या दरवाजाचं नाव मेना, या दरवाजाचं नाव पालखी. धान्य कोठार बघायच्या अगोदर मनामध्ये प्रश्न पडला असेल, धान्य काढायचं कसं? लाकडी सिड्या होत्या ना, अशी धान्य कोठार तुम्ही कोल्हापुरात पाहिले असतील बघा. सर्वात मोठी धान्यांची कोठार कोल्हापुरात आहे, पन्हाळ्यावरती सर्वात मोठी बावन्न फुटी आहे. हे तर बावीस फुटी का? कारण की स्वराज्यात लागणार फक्त रायगडापुरतं धान्य साठा ना. कोल्हापूर पासून पन्हाळा जवळ आहे, पन्हाळ्यापासून विशाळगड जवळ आहे, असे बरेचसे किल्ले जवळपास आहेत. रायगडापासून जर धान्य पुरवठा ऐंशी किलोमीटर करून जमणार नाही, प्रतापगड ऐंशी आहे ना, मग फक्त रायगडापुरतं धान्य साठा इथे केलं जायचं. हे धान्य कोठार धान्य वरूनच काढायचं. आज आज तुम्हाला बघायचंय, फक्त बघताना खाली काही पडणार नाही याची दक्षता घ्या. धान्य कोठार बघा, मग आपण महाराजांच्या ज्या ठिकाणी तुम्ही आशीर्वाद घेण्यासाठी रायगडावरती आलात ती जागा म्हणजे महाराजांनी प्राण सोडला ती जागा पाहण्यासाठी आपण राजमहालात प्रवेश करूया. हे बघा, फक्त तिथून आत वरती चढाय. आपण फक्त राण्या इकडून येतील, महाराज इकडून येईल, महाराज इकडून येतात, महाराजांचे मावळे अष्टप्रधान इकडून येतील, कारण की मध्ये दासी ओटा होता ना. राण्यांना काही काम लागलं तर दास्या मंत्रिमंडळाला बोलून घ्यायचे आतमध्ये. इकडे फक्त मंत्र्याचं एकच मंत्री राहायचा, कुटुंब नाही.
कुटुंबासहित मंत्री राहत नव्हते, कारण एकाच घर आहे ना छोटं, म्हणून याच्या आतमध्ये मंत्र्याचं एका घर, इकडे टॉयलेट ना पाठीमागे. आता इंग्रजांनी जो रायगड किल्ला जाळला, तुम्हाला बोललो पोटल्याचा डोंगर. आता रायगडावरती जी तोफ पडली ना ती जवळपास साडेतीन किलोमीटरचं अंतर आहे रायगडापासून गडाचे दारूकोठार. साडेतीन किलोमीटरवरती येऊन रायगडावरती तोफ, म्हणजे कल्पना करा केवढी तोफा रायगडाला जाळायला आणली असतील. समोरचा जो डोंगर दिसतो बघा, रोपवे, हे ह्या पत्र्याचे शेड दिसतात बघा, हा रोपवे. आता इथून दीडशे पायऱ्या जर तुम्ही उतरलात तर रोपवेला जाल. रोपवे बघण्यासारखं आपण नंतर गाडीने देखील बघू शकतो, फक्त किल्ला बघायचा आहे. याच्या खाली बघा आडवा डोंगर दिसतो बघा, समोरचा स्लॅब डोंगर दिसतो बघा, त्या डोंगराचं नाव आहे पोटल्याचा डोंगर, छोटावाला. तिथून रायगडाचं दारूकोठार तिकडे आहे, पुढे दाखवण्यात येईल. त्याच्यावरती हल्ला केला आणि किल्ला अकरा दिवसामध्ये जाळला. त्यावेळेस लाकडी बांधकामं सर्व काही जळून गेली. इंग्रजांच्या काळात त्या डोंगरावर हल्ला केला. आता धान्य कोठार पाहिलं, महाराजांचा राजवाडा आपल्याला पाहायचा आहे, जिथे सर्वजण आपण नतमस्तक होण्यासाठी आला ती जागा राजमहालात आपण प्रवेश करूया.